Bigg Boss Marathi 6च्या घरात पहिल्यांदा बघायला मिळणार रोशनचा रौद्र अवतार. राशन टास्क मध्ये सदस्यांचा राडा. Bigg Boss Marathi season 6 सुरू झालेला आहे आणि सुरू होताच बिग बॉसच्या घरात राडा बघायला मिळतोय. या सगळ्यातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे राशन टास्क होताना आपल्याला दिसणार आहे. राशन टास्क मध्ये बिग बॉसच्या घरात राशनचा तुटवडा असणार आहे आणि त्यानंतर आता सदस्यांना गोण्या जमा करायच्या आहेत, पण त्यासाठी सदस्य एकमेकांच्या समोर येतात आणि त्यानंतर सुरू होतो राडा. एकमेकांपासून गोणी खेचण्याचा सगळ्यांचाच प्रयत्न सुरू आहे. ओमकार आणि आता रोशन मध्ये राडा सुरू झालेला आहे. एकीकडे ओमकारला रोशन म्हणतो की तू अजिबात खोटं बोलू नकोस, पण त्यावर प्राजक्ता म्हणते की जर पहिली गोणी ओमकारने घेतली आहे तर ती गोणी त्याचीच होणार. त्यावर मात्र रोशन भडकतो आणि म्हणतो की ही माझी रोजी रोटी आहे, मी खोटं बोलणार नाही आणि जर इतकंच असेल ना तर मी त्याला ही गोणी सुद्धा द्यायला तयार आहे आणि उपाशी राहायला सुद्धा तयार आहे, पण मी खोटं बोललो नाही आहे आणि जर असं चालू राहिलं ना, जर माझी सटकली तर मग काही खरं नाही. तर सध्या तरी बिग बॉसच्या घरात पहिल्यांदा राशनसाठी रोशन भडकलेला दिसतोय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यापुढे रोशनचा गेम असा चालू राहणार आहे आणि कोण खरं कोण खोटं, कोणी पहिली गोणी पकडली आणि कोणी नाही, हे सगळं तर येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात bigg boss Marathi season 6च्या येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिग बॉसच्या अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.